कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आदिवासी वारसा, ओळख आणि अस्तित्वाचा उत्सव तसेच आदिवासी समुदायाच्या संशोधन पद्धती व तंत्रज्ञान या दोन विषयावर एकत्रितरित्या राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या राष्ट्रीय चर्चासत्राचे उद्घाटन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी होते. यावेळी विचारपीठावर प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे, व्यवस्थापन परिषद सदस्य राजेंद्र नन्नवरे, नितीन झालटे, चैत्राम पवार, वैभव सुरंगे, विचारधारा प्रशाळेचे संचालक प्रोफेसर मसू पगारे, व्यवस्थापनशास्त्र प्रशाळेच्या संचालिका डॉक्टर मधुलिका सोनवणे, आदिवासी अकादमीचे प्रभारी संचालक प्राध्यापक के एफ पवार, विवेकानंद संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर अतुल बारेकर उपस्थित होते. प्रारंभी doctor Atul Barekar, professor K F Pawar, doctor Madhulika Sonawane यांनी आयोजनामागील भूमिका मांडली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. विद्यापीठाच्या वतीने सावित्रीबाई फुले प्रथम शिक्षित विद्यार्थिनी सन्मान योजनेअंतर्गत नऊ विद्यार्थिनींचा मंत्री उईके यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन डॉक्टर कविता सोनी व खेमराज पाटील यांनी केले. आभार विचारधारा प्रशाळेचे संचालक प्रोफेसर मसू पगारे यांनी मानले.
जनजाती परिवारासाठी ज्यांनी काम केलं त्या बिरसा मुंडांना सन्मानित करण्याचं, आदिवासी बांधवांना सन्मानित करतं, आदिवासी माणसाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं जर काम केलं असेल तर प्रामुख्याने नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. तोच धागा घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून महाराष्ट्रातील सुद्धा आदिवासी बांधव जे जनजाती बांधव आहेत त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण प्रामुख्याने काम करावं असा उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून अनेक योजना, आदिवासी विभागाच्या अनेक योजना राबवण्याचं काम आदिवासी विभागाच्या माध्यमातून नन्नवरे सर करत आहो आम्ही. त्यामुळे मला इथं आल्यानंतर आमच्या मुलांशी हा जो विषय अतिशय महत्त्वाचा दिलेला विषयाशी आपण चर्चा केली गेली. परंतु ज्या विद्यापीठामध्ये त्या विद्यापीठानं आधी जनजाती विद्यार्थ्याशी लक्ष केंद्रित केलं, विद्यार्थी केंद्रबिंदू समजून म्हणून विद्यापीठ जे काम करते ते फक्त आणि फक्त विद्यापीठ कोणतं असेल तर आमच्या jalgaon विद्यापीठाचं विद्यापीठ आहे. त्यामुळे मनापासून या महाराष्ट्राचा आदिवासी विकास मंत्री म्हणून मनापासून तुमचं कौतुक करतो.
ये दोनों कार्यक्रम भारत के महान सुपुत्र जननायक भगवान श्री बिरसा मुंडा जी की एक सौ पचासवीं जन्म शताब्दी के अवसर पर विश्वविद्यालय के प्रांगण में आयोजित हो रहे हैं। लगभग है।
इस पूरे समाज की एक गौरवशाली परंपरा है, गौरवशाली इतिहास है, समृद्ध विरासत है। देश के हर कोने में इस समुदाय ने स्वतंत्रता संग्राम में बढ़ चढ़कर हिस्सा लिया। इस पूरे समुदाय की एक गौरवशाली सांस्कृतिक विरासत भी है। मैं ये कहूं तो गलत नहीं होगा कि इनके पास अपनी जो भारतीय ज्ञान का एक भंडार इनके पास है, इन लोगों के पास, इस समुदाय के पास। जल, जमीन और जंगल से के प्रति इनकी निष्ठा, इनकी प्रतिबद्धता एकमेव अद्वितीय है। कुछ क्षेत्रों में इनके पास में नैसर्गिक प्रतिभा है। आज अगर हमारे देश की पूरी तीरंदाजी की टीम देखेंगे जिन्होंने विश्व कीर्तिमान स्थापित किए, तो उसमें नब्बे प्रतिशत से ज्यादा लोग, ज्यादा खिलाड़ी ये आदिवासी समुदाय के हैं।
इसके द्वारा ही एक गांव का विकास कैसा हो सकता है, जो मॉडल खड़ा हुआ है, इससे हम समझ सकते हैं कि जनजातीय समाज किस प्रकार का है। जिस प्रकार की एक इमेज खड़ी की गई है कि वो अनपढ़ है, वो बहुत गरीब है, उसके पास कुछ नहीं है, उसको कुछ है। बुद्धू भगत जब लड़े तो गुरिल्ला पद्धति से लड़े, वो तो तिलका मांझी के और थोड़े आगे बढ़े, थोड़े ज्यादा लोग थे, हथियार पारंपरिक थे, लड़ ज्यादा नहीं सकते थे। वो इसलिए उनको भी पता था कि बहुत दिन तक लड़ नहीं पाएंगे, कितना लड़ेंगे पता नहीं, पर लड़े। लेकिन जब बुद्धू भगत के गांव को घेरा गया, रांची के पास में उनका गांव है, तो घेरा और गोलियां चली। इनके पास तो हथियार पारंपरिक थे, कोई शस्त्र ऐसे थे नहीं, मरना ही था। गांव के कई लोग मारे गए।
धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचे विचार आदिवासी समाजापर्यंत पोहोचले पाहिजे. बिरसा मुंडांनी केलेलं कार्य आदिवासी समाजाला प्रेरित करून, मार्गदर्शन करून या चर्चासत्राच्या माध्यमातून निश्चितच संशोधकाच्या माध्यमातून विद्यापीठानं अतिशय चांगला नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला असल्यामुळे, चर्चासत्राचा कार्यक्रम घेतला असल्यामुळे मनापासून आमच्या या विद्यापीठाचे कुलगुरू मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो, स्वागत करतो. आणि निश्चितच धरती आबा भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं, जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजाला प्रबोधन जे केलं, निश्चितच हे उत्साही राहील, आनंदही राहील आणि या विद्यापीठाचं नाव लौकिक होईल अशी अपेक्षा करतो. विद्यापीठाच्या माध्यमातून माननीय कुलगुरूच्या नेतृत्वामध्ये आदिवासी समाजाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून आदिवासी युवक आणि युवती आणि जनजाती परिवाराला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी विविध योजनेची अंमलबजावणी केली. उदाहरणार्थ अकॅडमी या अशा प्रकारचे उपक्रम राबवले. महाराष्ट्र सरकार आदिवासी विभाग शंभर टक्के या विद्यापीठाला सहकार्य करेल. भविष्यात आदिवासी समाजाचं काम करणाऱ्या अकॅडमीसोबत, मॅनेजमेंट काउन्सिलसोबत, विद्यापीठासोबत विद्यापीठासोबत निश्चित राहील. मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.